अनुसूचित जाती व जमाती यांच्या आरक्षणात एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारताचे सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणात उपवर्गीकरण व क्रिमिलियर लागू करण्याचा न्याय निर्णय संविधानाच्या आरक्षणातील मूलतत्वांच्या विरोधात जाऊन पारित केल्याने बुधवार एकवीस ऑगस्ट रोजी अहेरीचे अपर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांच्या मार्फतीने भारताचे महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे निवेदन सोपविण्यात आले आहे. अनुसूचित जाती व जमाती यांना क्रिमिलियर लागू केल्यास यामुळे फार मोठा नुकसान व फटका बसणार असून हे एक प्रकारचे संविधान विरोधी निर्णय असल्याने संसद व भारत सरकारने यावर विचार करून योग्य तो निर्णय घ्यावे याकडे लक्ष वेधण्यासाठी निवेदन सोपविण्यात आले. तसेच निर्णयाचे पुनर्विलोकन न झाल्यास व न केल्यास यापुढे मोठे जनआंदोलन उभारण्यात येईल असे इशाराही यावेळी देण्यात आले आहे.
दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने एक खटला पारित केला, त्यावर न्यायनिर्णय पारित न्यायनिर्णय दिला. त्या न्यायनिर्णयानुसार एस सी आणि एस टी यांच्या आरक्षणामध्ये सब क्लासिफिकेशन करण्याचा आणि त्यासोबतच क्रिमिलियर आणि तसेच प्रत्येक राज्यांना जे घटनेनं दिलेले जे कलम अनुच्छेद आहे त्या अनुच्छेदामध्ये ते आपल्या परीने त्यावर अहवाल सादर करून ते स्वतः सब क्लासिफिकेशन म्हणजे सब सब जाती त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. हे असे घटनाविरोधी किंवा सामाजिक तत्वांच्या विरुद्ध हा एक न्याय निर्णय पारित झालेला आहे.
निवेदन देताना ॲडव्होकेट पंकज दहागावकर, सुरेंद्र अलोने, ॲडव्होकेट उदयप्रकाश गलबले, प्राध्यापक रमेश हलामी, प्राध्यापक अतुल खोब्रागडे, ashishsunatkar, Chhatrapati Govardhan, Sohil Wadke, Priya Durge, Pallavi Dahagaonkar, Akanksha Dahagaonkar, Shashikant Naitam व बहुसंख्येने युवक युवती उपस्थित होते.